फुले कॉलोनी भोजापूर येथे स्कूल व्हॅनमध्ये चार वर्षीय चिमुकलीची स्कूल बॅग अडकल्याने ती व्हॅनसोबत घासत गेली. यात चिमुकली गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी व्हॅनचालकाच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील रोहना येथील दिनेश नागदेवे वय छत्तीस वर्षे, हल्ली मुक्काम फुले कॉलनी भोजापूर भंडारा यांची मुलगी तान्या वय चार वर्षे ही भंडारा शहराजवळील रॉयल पब्लिक स्कूल येथे शिकत असून तिला येण्याजाण्याकरिता स्कूल व्हॅन क्रमांक एम एच एकतीस सी एस पंधरा शहाऐंशी हे वाहन ने आण करण्याकरिता लावले असून तिला दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान शाळेतून घरी सोडत असताना त्यांची मुलगी वाहनातून खाली उतरली. याची खात्री न करता आरोपी वाहनचालक अक्षय चवडे याने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने हयगयीने निष्काळजीपणे चालवून तिच्या पाठीवरची स्कूल बॅग वाहनाच्या दाराला दाराला अडकल्याने ती खाली पडून रोडला घासत गेल्याने ती गंभीर जखमी झालेली आहे. सदर वाहनचालक अपघातास कारणीभूत झाल्याने फिर्यादी दिनेश नागदेवे यांच्या तक्रारीवरून आणि एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक तीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जुनोनकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एकतीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.